नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. बृहमुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक निर्भय, मुक्त आणि पारदर्शक वातावरणात व्हावी यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आवश्यक दक्षता घ्यावी. मतदान केंद्राची अंतिम यादी तयार करण्यापूर्वी मतदान केंद्राची प्रत्यक्ष पाहणी करावी. निवडणूक प्रक्रियेशी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांची नियोजित कार्यमर्यादेत नियुक्ती करून त्यांना प्रशिक्षण देण्यात यावं. निवडणुकीच्या अनुषंगाने विविध पथके कार्यरत ठेवावीत, असे विविध निर्देश बृहमुंबई महानगरपालिका आयुक्त तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री भूषण गगराणी यांनी दिलेत. आदर्श आचारसंहितेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पोलीस, उत्पादक शुल्क आणि इतर विभागामार्फत प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात, असे निर्देशही श्री गगराणी यांनी दिलेत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.